शहापूर तालुकास्तरीय भजन स्पर्धा दोन हजार चोवीस या स्पर्धेत तालुक्यातील आवरे गावातील अचल संजय घरत हिचा प्रथम क्रमांक. श्रावण मास निमित्त शहापूर तालुकास्तरीय भजन स्पर्धा दोन हजार चोवीस जनकल्याण मना बरोरा विद्यालय शहापूर येथे संपन्न झाला. आयोजक हरिओम भजनी मंडळ आवरे, श्री संजूबुवा घरत, श्री गुरुनाथ भेरे, श्री निवृत्ती पाटील, श्री संजय देसले यांच्या माध्यमातून या स्पर्धेमध्ये एकूण वीस स्पर्धकांनी भाग घेतला होता. पुरुष गटातून प्रथम क्रमांक प्रमोद डोंगरे, द्वितीय क्रमांक तुषार वेखंडे, तृतीय क्रमांक राम वरकुटे. महिला गटातून अचल घरत प्रथम क्रमांक, निकिता महाळुंगे द्वितीय क्रमांक, जिज्ञासा सोनारे तृतीय क्रमांक पटकावून विजयी झाले आहेत. सर्व विजयी भजनी मंडळाचे हार्दिक अभिनंदन. तालुक्यातून कौतुकाचा वर्षाव केला जात आहे. ठाणे सुविचार, निवेदिका करुणा गगे.